नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वरुथिनी एकादशीला आपण कोणकोणते उपाय करू शकतो याची माहिती देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय हरी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येत असतात. आपल्या हिंदू धर्मात मराठी महिन्यांना विशेष महत्त्व आहे आणि मराठी महिन्यांनुसारच आपण तिथी, वार, नक्षत्र किंवा सणवार पाळत असतो. तर प्रत्येक महिन्याला 2 अशा पद्धतीने वर्षभरात 24 एकादशींचं व्रत आपण करत असतो. सध्या चालू आहे चैत्र महिना आणि चैत्र महिन्यातल्या कृष्ण पक्षातली एकादशी 4 मे 2024ला शनिवारच्या दिवशी आलेली आहे. प्रत्येक एकादशीला काहीतरी वेगळं नावसुद्धा असतं. तर चैत्र महिन्यातल्या कृष्ण पक्षातल्या एकादशीला वरुथिनी एकादशी हे नाव आहे आणि या एकादशीला भगवान श्रीहरी विष्णूंच्या वामन अवताराची पूजा करण्याची पद्धत आहे. तर एक एक करून आपण सर्व माहिती जाणून घेऊया. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातल्या कृष्ण पक्षातील वरुथिनी एकादशीला 3 मे 2024ला म्हणजे शुक्रवारच्या रात्री 11:24 सुरुवात होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी 4 मे 2024ला रात्री 8:24 ही एकादशी समाप्त होणार आहे. तर या कालावधीमध्ये तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंची किंवा भगवान श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची जी काही सेवा करायची असेल किंवा एकादशीचे जे काही नियम पाळायचे असतील तेही तुम्ही पाळू शकता. खरं तर आपल्याला एकादशीचे नियम दशमी तिथीपासून द्वादशी तिथीपर्यंत पाळायचे असतात, कारण एकादशीचं व्रत जरी आपण एकादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापासून सुरू करतो आणि द्वादशीला दुसऱ्या दिवशी जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा आपण या उपवासाचं पारण करत असतो. पण एकादशी तिथी खरं तर 3 दिवसांची असते, दशमी, एकादशी आणि द्वादशी. समजा तुमच्यापैकी कुणाची एकादशी जर मोडली किंवा चुकून उपवास सुटला तर तुम्ही द्वादशीच्या दिवशी पुन्हा उपवास करू शकता. म्हणजे द्वादशीचा संपूर्ण दिवसभर रात्रभर तुम्ही उपवास करायचा आणि त्रयोदशीच्या दिवशी सकाळी तुम्ही हा उपवास सोडू शकता. हिंदू धर्माच्या नियमांमध्ये असं सांगितलेलं आहे, जो कोणी एकादशीचं व्रत करतो तर त्याला त्याच्या जन्मामध्ये भौतिक सुखांची प्राप्ती तर होतेच, त्याचबरोबर मृत्यूनंतर मोक्षाची सुद्धा प्राप्ती होते. त्यामुळे तुम्ही बघत असाल बरेच वयोवृद्ध लोक किंवा जुन्या काळातील आपल्या ज्या ज्येष्ठ व्यक्ती आहे तर त्या आजसुद्धा तितक्याच उत्साहानं तितक्याच भक्तिभावानं एकादशीचं व्रत करताना आपल्याला दिसतात आणि त्याचं महत्त्वसुद्धा नेहमीच समजावून सांगत असतात. तुम्हाला समजा एकादशीचं व्रत जरी करायला जमत नसेल तरी तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची या दिवशी विधिवत पूजा करू शकता. आपल्या महाराष्ट्रामध्ये एकादशीला जास्तीत जास्त करून श्रीहरी विठ्ठलांची आणि माता रुक्मिणीची पूजा केली जाते, तर ते सुद्धा भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचंच रूप आहे. तुमच्या आसपास कुठे मंदिरं असतील तर तिथे तुम्ही दर्शनाला नक्कीच जाऊ शकता. भलेही उपवास करा करू नका, तरी पण तुम्हाला शक्य असेल तर मंदिरामध्ये दर्शनाला नक्कीच जा.
आता जर समजा तुम्हाला व्रत करणं शक्य नसेल, पण तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये खूप समस्या आहेत, अडचणी आहेत आणि त्यावर मार्ग हवा आहे किंवा मग घरामध्ये सुखसमृद्धी हवी आहे, तर त्यासाठी वरुथिनी एकादशीला तुम्ही नक्कीच काही उपाय करू शकता. हे जे उपाय आहे ते फक्त वरुथिनी एकादशीला नाही, तर प्रत्येक महिन्यामध्ये जी एकादशी येते तर त्यापैकी कोणत्याही एकादशीला तुम्ही केले तरीसुद्धा चालणार आहे. वरुथिनी एकादशीच्या निमित्ताने मी तुम्हाला जे काही उपाय सांगत आहे ते समजा तुम्हाला याच एकादशीला करायला जमले नाही तर प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येत असतात, त्यापैकी कोणत्याही एकादशीला तुम्ही हे उपाय सुरू केले तरीसुद्धा चालेल. फक्त तुमची भगवान श्रीहरी विष्णूंवर, माता लक्ष्मीवर मनोभावे श्रद्धा असायला हवी. श्रद्धापूर्वक तुम्ही जे काही काम करतात, जे काही उपाय करतात, जी काही पूजा अर्चा उपासना करतात तर ती नक्कीच फलदायी ठरते. आपला पहिला उपाय या कारणासाठी आहे, तुमच्यापैकी कुणी जर नोकरी करत असेल पण त्याला नोकरीमध्ये पाहिजे तसं यश मिळत नसेल किंवा नोकरीमध्ये पाहिजे तशी प्रगती होत नसेल किंवा एखाद्याचं कारण असं असू शकतं की भरपूर मुलाखती दिल्या पण नोकरी काही व्यवस्थित मिळत नाही किंवा नोकरी लागत नाही. या कारणासाठी तुम्ही एकादशीला काय करू शकता, तर एका मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला पाणी भरून ठेवायचं आहे, त्यामध्ये 2 तुळशीपत्रसुद्धा टाकून ठेवायचे आहे. तुम्ही पितृदोषासाठी सुद्धा एकादशीला हा उपाय करू शकता. तर मग तुम्हाला तुळशीची पानं तोडून ठेवायची असतील तर ती एकादशीच्या 1-2 दिवस अगोदरच तोडून ठेवा, कारण शक्यतो दशमी, एकादशी, द्वादशी या तीनही तिथींना तुळशीची पानं तोडू नये असा नियम आहे. पण मग जर तुम्हाला आठवणीत राहीलच नाही तर मग एकादशीच्या आदल्या दिवशी का होईना तुम्ही ती तोडून ठेवा, म्हणजे एकादशीचा नियम तुमच्याकडून पाळला जाईल. तर तुम्ही मातीचं एखादं सुगड घेऊ शकता, मातीचं भांडं घेऊ शकता, ते स्वच्छ धुवून घ्या. त्या मातीच्या भांड्यावर तुम्ही एकादशीची पूजा झाल्यावर एखादं स्वस्तिक काढा किंवा मग शंख तुम्हाला काढता येत असेल तर तो काढा, म्हणजे काही का होईना शुभचिन्ह तुम्ही चंदन किंवा गंधगोळीचा वापर करून त्या मातीच्या भांड्यावर काढा. नंतर त्या भांड्यामध्ये तुम्हाला पाणी भरायचं आहे, त्या पाण्यामध्ये 2 तुळशीची पानं टाकायची आहे. तुळशीची पानं टाकल्यानंतर तुम्ही काय करायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा. तुम्ही हवं तर हा सगळा विधी करताना किंवा हा सगळा उपाय करताना तुमच्या गळ्यामध्ये तुळशीची माळासुद्धा घालू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर, नाहीतर मग नसेल किंवा मग नसेल घालायची तर फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप केला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर ते पाणी तुम्हाला झाकून ठेवायचं आहे आणि तो मातीचा घडा किंवा मातीचं जे काही भांडं तुम्ही निवडलेलं असेल तर ते तुम्हाला उत्तर दिशेला ठेवायचं आहे. उत्तर दिशा म्हणजे कोणती बऱ्याच जणांना लक्षात येत नाही, तर सूर्य ज्या दिशेला उगवतो त्या दिशेला तोंड करून आपण जर उभं राहिलो तर आपल्या डाव्या हाताला जी दिशा येते ती असते उत्तर दिशा. तर उत्तर दिशेला तुम्ही एखादा पाट, चौरंग काहीतरी ठेवा, त्याच्यावर लाल रंगाचा कपडा अंथरा आणि त्याच्यावर तुम्ही ते मातीचं पाण्याने भरलेलं भांडं आहे ज्यामध्ये आपण तुळशीपत्रसुद्धा टाकलेली आहे तर ते भांडं व्यवस्थित झाकून ठेवून द्या. दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या दिवशी सकाळी तुम्ही उठलात, तुमची आंघोळ वगैरे झाली, सूर्योदयानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या मातीच्या भांड्यातलं काही पाणी तुमच्या संपूर्ण घरभर शिंपडायचं आहे. घराच्या चारी कोपऱ्यांना तुम्ही त्यातलं थोडं थोडं पाणी शिंपडलं तरीसुद्धा चालेल. काही पाणी जे आहे ते तुम्ही पक्ष्यांना छोट्या छोट्या भांड्यांमध्ये भरून ठेवू शकता आणि काही पाणी जे आहे ते तुम्ही स्वतः प्राशन करू शकता. कारण तुम्ही जेव्हा ते पाणी उघडं ठेवलं होतं एकादशीच्या दिवशी, तर जोपर्यंत ते पाणी उघडं होतं तोपर्यंत तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंच्या प्रभावी मंत्राचा जप केला होता आणि मंत्रांनी प्रभावित झालेलं ते पाणी असतं आणि ते पाणी अतिशय पवित्र असतं. त्यामुळे प्रसाद रूपात आपल्याला त्या पाण्याचा अशा पद्धतीने वापर करायचा असतो आणि आपण मनोभावे जर हा उपाय केलेला असेल तर ज्या अडचणींसाठी आपण हा उपाय केलेला असतो तर तो नक्कीच फलदायी ठरतो, त्याचं फळ आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. ज्यांनी पितृदोषासाठी हा उपाय केलेला आहे त्यांनी हे पाणी न पिता पक्ष्यांना जरी भरून ठेवलं, म्हणजे मुक्या जीवांसाठी जरी भरून ठेवलं तरीसुद्धा चालेल. बाकी घरात शिंपडू शकता. फक्त पितृदोषासाठीच जर तुम्ही खास करून हा उपाय केलेला असेल तर मग हे पाणी तुम्ही पिऊ नका. फक्त घरामध्ये शिंपडण्यासाठी म्हणजेच घराला पवित्र करण्यासाठी आणि पक्ष्यांना पिण्यासाठी तुम्ही या पाण्याचा वापर करू शकता. ज्यांना नोकरीत काही अपयश येत आहे किंवा नोकरी मिळण्यासाठी म्हणून हा उपाय केलेला असेल तर त्यांनी घरात शिंपडण्यासाठी, पिण्यासाठी आणि पक्ष्यांना पिण्यासाठी म्हणजे या तीनही गोष्टींसाठी या पाण्याचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. दुसरा उपाय कशासाठी आहे तर तुम्हाला समजा नेहमी अपमानच सहन करावा लागत असेल, तुम्ही जिथे काम करतात तर तिथल्या लोकांकडून किंवा बाहेर तुम्ही कुठे वावरत असाल तर त्या व्यक्तींकडून सुद्धा कारण नसताना तुमचा अपमान होतो, घरामध्ये तुम्हाला पाहिजे तसा दर्जा दिला जात नाही, तिथे सुद्धा तुम्हाला नेहमी अपमानच बघायला मिळतो, म्हणजे एकंदरीत तुम्हाला कमी लेखलं जात असेल तर ज्यांना ही समस्या असेल त्यांनी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून सर्वप्रथम स्नान करून घ्यावं आणि जेव्हा सूर्य उगवतो तर ती वेळ न चुकवता त्यावेळेस तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. जिथे आपल्याला मान सन्मान मिळत नाही किंवा पाहिजे तसं यश मिळत नाही, चांगलं आरोग्य आपल्याकडे नसतं, तर अशा व्यक्तींनी सूर्यदेवांची उपासना करणं खूप प्रभावी ठरतं. मग आपण ती एकादशीच्या दिवशी करू शकतो, विशेष सणवारांच्या दिवशी करू शकतो, रविवारच्या दिवशीसुद्धा केली तर नक्कीच चांगलं राहील, कारण रविवार तर खास सूर्यदेवांचा वार असतो. त्यामुळे सर्वप्रथम सूर्यदेवांना अर्घ्य द्या. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जिथे तुम्ही पूजा करतात तुमचं जे देवघर असेल तर त्याच्यासमोर तुम्हाला एखादा पाट किंवा चौरंग घेऊन त्याच्यावर पिवळ्या रंगाचा कपडा अंथरायचा आहे. एखादा नवीन कोरा ब्लाऊज पीस असेल पिवळ्या रंगाचा तर तोही तुम्ही घेतला तरीसुद्धा चालेल, म्हणजे त्याचा वापर तुम्ही एक पिवळं वस्त्र म्हणून या उपायासाठी केला तरीसुद्धा चालेल. त्याच्यावर तुम्हाला एक पाण्याने भरलेला नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी देवाकडे करायची, कारण तुम्ही देवाकडे याचा कौल मागत आहात किंवा देवाकडे तुमची इच्छा तुम्ही व्यक्त करणार आहात, त्यामुळे नारळाची शेंडी देवाकडे करायची.
त्यानंतर या नारळावर तुम्हाला चंदनाने स्वस्तिक काढायचं आहे. चंदन थोडंसं ओलं करून घ्या आणि चंदनाने तुम्हाला त्या नारळावर स्वस्तिक काढायचं आहे. या नारळावर तुम्हाला 7 पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहे. तुम्ही झेंडूची फुलं किंवा जो असा पिवळ्या रंगाचा चाफा असतो त्याची फुलं किंवा जी सुवासिक फुलं पिवळी फुलं मिळतात तर ती पिवळी फुलंसुद्धा तुम्ही त्या नारळावर अर्पण करू शकता. तर 7 या संख्येत तुम्हाला पिवळी फुलं अर्पण करायची आहे. जर काही कारणांमुळे इतकी फुलं तुम्हाला उपलब्ध झाली नाही तर एक का होईना पिवळं फूल नक्की अर्पण करा, कारण भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती भगवान श्रीहरी विष्णूंना किंवा विठ्ठलाला किंवा श्रीराम असतील, श्रीकृष्ण असतील तर यांना सांगायची आहे. आणि नेहमीप्रमाणे कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा जप करून तुम्हाला काय करायचं आहे, त्या पिवळ्या कपड्यामध्ये ते नारळ, ती 7 फुलं तशीच बांधून ठेवायची आहे. तो नारळ तुम्ही अशा ठिकाणी ठेवा की जिथे म्हणजे मासिक धर्म असेल किंवा सूतक काळामध्ये इतर म्हणजे कुणाचाही हात लागणार नाही किंवा मग तिथे अपवित्रता होणार नाही. कारण मासिक धर्माला जरी आपण अपवित्र समजत नसलो तरी पण देवपूजा वगैरे बऱ्याच वेळा आपण त्या दिवसांमध्ये टाळून घेतो किंवा मग सूतक काळात तर आपल्याकडून ते जे नारळ आहे ते अपवित्र होणार नाही. तर अशा ठिकाणी तुम्ही ते नारळ ठेवून द्या. दर गुरुवारी, दर एकादशीला तुम्ही याच पद्धतीने त्या नारळाची पूजा करत जा. म्हणजे दर गुरुवारी फक्त तुम्ही त्या नारळाचं दर्शन घेतलं आणि दर एकादशीला त्यातली ती पिवळी फुलं काढून टाकली आणि पुन्हा याच पद्धतीने पूजा करून तो नारळ पुन्हा तुम्ही एका सुरक्षित ठिकाणी ठेवून दिलात. म्हणजे त्याचा अर्थ काय होतो की एक तुमची इच्छा सांगून तुम्ही तो नारळ तुमच्याजवळ ठेवलेला आहे. श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद असलेलं नारळ कायम माझ्यासोबत आहे आणि माझा मान सन्मान परत मिळवण्यासाठी या नारळाच्या रूपाने मी त्यांची पूजा केलेली आहे. त्यानंतर त्यांच्या मंत्राचा प्रभावसुद्धा या नारळावर आहे. आणि क्लेशनाशाय हा जो म्हणजे मंत्रामध्ये शब्द येतो तर तो यासाठीच असतो की आपल्या पाठीमागे जे क्लेश आहे ज्यामुळे आपल्याला अत्यंत त्रास होतो तर तो निघून जावा, यासाठी तो मंत्र असा आपल्याला म्हणायचा असतो. तर मग जेव्हा कधी या नारळातलं पाणी आटेल तर तुम्ही ते नारळ एक प्रसादरूपी फोडून म्हणजे खाऊ शकता. पण मग जोपर्यंत त्यात पाणी आहे तोपर्यंत त्याच नारळाची पूजा करा. ते नारळ कायम तुमच्यासोबत असू द्या. नारळात जोपर्यंत पाणी आहे तोपर्यंत तो उपाय तुम्ही करत राहा. जर नारळातलं पाणी संपलं तर ते नारळ तुम्ही प्रसादरूपी खाऊ शकता, म्हणजे ते फोडायचं आणि त्यातला प्रसाद तुम्ही ग्रहण करू शकता. इतर कुणालाही द्यायचा नाही, तुम्ही तो प्रसाद थोडा थोडा करून खाऊ शकता, कारण हा उपाय तुम्ही खास तुमच्या वैयक्तिक प्रश्नासाठी, वैयक्तिक समस्येसाठी केलेला आहे म्हणून.
परत मग तुम्हाला गरज वाटली की या उपायाचा तुम्हाला फरक अजूनपर्यंत पडलेला नाही आहे, तर हा उपाय तुम्हाला पुढेही चालू ठेवायचा आहे. तर जोपर्यंत तुम्हाला या उपायाचा पाहिजे तसा प्रभाव किंवा पाहिजे तसा गुण पडत नाही तोपर्यंत तुम्ही तो उपाय कायमस्वरूपी चालू ठेवा. आणि जेव्हा कधी तुमची समस्या मिटेल तर त्या दिवसापासून, त्या क्षणापासून तुम्ही तो उपाय नाही केला तरीसुद्धा चालेल. म्हणजेच काय, जोपर्यंत आपली समस्या मिटत नाही तोपर्यंत आपल्याला दर एकादशीला त्या नारळाचा तो उपाय करत राहायचा आहे. यानंतरचा शेवटचा आणि तिसरा उपाय असा आहे, तुम्ही एकादशीच्या दिवशी संध्याकाळी भगवान श्रीहरी विष्णूंच्या नावाने एक दिवा लावायचा आहे. पण हा दिवा तुम्हाला तुमच्या तुळशीजवळ ठेवायचा आहे. तर तुळशीजवळ हा दिवा ठेवत असताना तर तुम्ही शक्यतो पंतीची निवड केली तरीसुद्धा चालेल. तर मग या पंतीमध्ये तुम्हाला थोडंसं तूप टाकायचं आहे आणि तुपामध्येच म्हणजे एकाच पंतीत तुम्हाला लावायचे आहे 4 वाती किंवा मग 2 वातींचा जरी तुम्हाला चौमुखी दिवा लावता आला तर त्या पद्धतीने लावा. ज्यांना जमणार नाही त्यांनी 4 वाती त्या पंतीमध्ये लावल्या तरीसुद्धा चालतील. आता हा चौमुखी वातीचा दिवा सुरू झाल्यानंतर म्हणजे प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यावरून एखादं स्टीलचं ताट धरायचं आहे. तुम्ही काय करायचं, तो दिवा किंवा ती पंती तुळशीजवळ ठेवली असताना त्या पंतीच्या दोन्ही साईडने 2 ग्लास ठेवायचे आणि त्याच्यावर एक स्टीलचं ताट पालथं घालायचं. त्या दिव्याची जी काही काजळी येते तर ती काळी काजळी बरोबर त्या स्टीलच्या ताटाला वर तुम्हाला जमा झालेली दिसेल. तर याचा वापर तुम्ही लहान बाळांना काजळ म्हणून करू शकता किंवा जी मुलं अभ्यास करत नाही, ज्यांचं अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीला जेव्हा काहीतरी नजर लागल्यासारखं किंवा दृष्ट लागल्यासारखं होतं तर त्या व्यक्तीला तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण करून ते जे काही काजळ आपण जमा केलेलं असतं त्या ताटावर ते तुम्ही एखाद्या डबीमध्ये वगैरे भरून ठेवलं, थोडंसं तूप त्यामध्ये मिसळून ठेवलं तर ते काजळ तुम्ही त्या व्यक्तीला तेव्हा लावा. त्याची जी काही वाईट नजर लागलेली असेल त्याला तर तीसुद्धा निघून जाईल, दृष्ट कायमस्वरूपी निघून जाईल. आणि जेव्हा जेव्हा परत असं कधी वाटेल तेव्हा तुम्ही त्या काजळाचा वापर नक्की करू शकता. तुम्हाला कुठे बाहेर वगैरे जायचं असेल आणि कोणत्याही प्रकारची वाईट नजर तुमच्यावर पडू नये किंवा मग तुम्हाला दृष्ट लागू नये किंवा नकारात्मक शक्ती तुमच्याकडे येऊ नये म्हणून तुम्ही तुमच्या कानाच्या पाठीमागे किंवा जिथे दिसणार नाही अशा ठिकाणी तो काजळाचा काळा टिपका लावून जाऊ शकता. भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेमध्ये किंवा बाळकृष्णाच्या पूजेमध्ये बऱ्याच वेळा आपल्याला बुक्का उपलब्ध होत नाही, तर तेव्हासुद्धा तुम्ही या काजळाचा वापर म्हणजे त्यांना गंध लावण्यासाठी म्हणून करू शकता. शक्यतो आपल्या देव्हाऱ्यामध्ये जी रंगनाथाची मूर्ती असते तर त्यांना गंध लावण्यासाठी म्हणून सुद्धा तुम्हाला हे काजळ बुक्का म्हणून वापरता येईल. तर असे होते हे एकादशीच्या निमित्ताने 3 उपाय. तुम्हाला यातला जो उपाय तुमच्या समस्येसाठी करायचा असेल तर तो तुम्ही नक्की करा. तुम्हाला या उपायांचे नक्की फायदे होतील जर तुम्ही मनापासून केले तर. चला तर मग भेटूया पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या उपायाचा फायदा होऊ शकतो. आणि नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच दिल्लीकर मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.